नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर शुभ दुपार सगळ्यांना. आणि या जेवाय सगळ्यांनी. आमच्या बायचा डायलॉग बोलली शुभ दुपार म्हणून तिला हसायला आलं है ना.
हम्म.
मग काय.
हा, तर जेवणं चालल्यात इथं.
हम्म.
वाजल्यात इथं एक बारा वाजले असतात.
काय माहिती, जास्त झाले असते.
तर चाललंय जेवण. मी सकाळी दाखवलं तसं शेवग्याची शेंग भाकरी, ह्यांनी मटकीची भाजी भाकरी चपाती असं केलं होतं.
चपाती.
आणि चाललंय आपलं असं गावरान पद्धतीचं छानपैकी जेवण. आणि कोणाकोणाला आवडतं, कोणाकोणाला नाही आवडत, आहे का नाही आत्या?
सगळ्याला आवडतं ग, सगळ्याला आवडतं.
सगळ्याला आवडतं होय. नाही कोण कोण बायला मला कमेंट तुम्हाला दुसरं नवीन काय येतं का नाही, सारखं सारखं
नाही येत, आम्ही लय उलग या.
त्याने पित्त होतं, परत ना जास्त तेलकट खाऊन त्रास होतो.
वांग. नाही, बरेच जण म्हणतात की वांग बटाट आणि बेसन आणि आमटी ह्याच्याशिवाय तुम्हाला काही येतं का नाही?
नाही येत बाया, आम्ही लय उलग आहे, आम्हाला नाही येत काय.
आमच्यात तीच या, कारण की लय तेलकट हे खाऊ नाही, चांगलं नसतं.
हम्म. हेच आपलं चांगलं आहे का नाही?
साधं सोपं खात जा, तुम्ही बी खात जा, लय बी तुम्ही गोड गोड खात जाऊ नका रोज.
गावरान आम्हाला आपलं अशाच पद्धतीचं आवडतं आणि जन्मल्यापासून सवय आहे आपलं, आहे का नाही?
हम्म. आम्हाला दुसरं काय खायचं म्हणलं जमत नाही बा. चपाती चपाती का वाटत नाही, भात केला तर भात खात नाही ती.
भाकरी चपाती आणि भाजी.
मग खाता काय नवीन तेलकट तर काय खा वाटत नाही. आणि पाव खायचं का तेवढं नुसतं, आणि त्याच्यावर भाजी, आणि कुठं काय खायचं अजून?
नाही म्हणतात बरेच जण तुम्ही वेगळं काय करतच नाही, तुम्ही तेच तेच करता, तेच तेच करता.
काय वेगळं करता?
आता आहेत रानातले शेवगीच्या शेंगा आणि
तांदळाने अं, त्याची इडली बिडली सांबार कुठं केलं तर अंग ठास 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 करते ती, दुखते ती हो त्याने अंग.
<laughs> तसं नसतं काय, पण नाही खाऊ वाटतं इडली ही तर कसलीच खाऊ वाटत नाही.
हां,
आम्ही केरळला गेलो होतो ना दहा दिवस, अगं बाई काहीच दुसरं असं खायला मिळत नसं, इडली सांबर इडली सांबर.
पोर आता तोंडात धरीत नाही ती, खाता काय? आणि काय आहे बिनच या सगळ्या शेंग आहे, ताजं ताजं वांग आहे, मटकी डाळीची आमटी करतो, कधी भाजी करतो, कधी सांडगं करतो, कधी उसळ असती.
मटकी मटकीची भाजी, उसळ करतो, कधी चकुल्या करतात आमच्या आत्या,
हा, चकुल्या एक आवडतात मला, जेवढं आवडतं तेवढं मी करते.
कधी वरण भात हे असं असतं. पण काय काय असतात इथं, जाऊ द्या मरू द्या.
हां, चिकन पिकन तसलं नाही आवडत आम्हाला.
तसलं एवढं काय नसतं, कधीतरी आणलं तर असतं.
तसलं आमच्या आता मला कसं क मला त्याचा त्रासच येतो, त्यामुळे मी
कधी को म्हणतात ना कधी कधी करत जा, मांसाहारीचं जेवण करत जा, असं तसं कधीतरी महिन्यातून एकदा करतो.
काय खाता उन्हाळ्याचं अंडी खाऊन अं, उष्णता वाढती.
उष्णता वाढते.
कोंबडी कशी असती उष्णताची, कोंबडीगत माणसाचं जीवन आहे पटकीरनं.
<laughs> मग काय,
त्यापेक्षा मग
आपलं साधं सोपं, पचायला हलकं,
साधं खान साधा राहा. हाताने लई खाऊन काय नाही उपयोग.
पचायला हलकं आपलं असती.
हम्म.
पोरांसाठी चपाती असती, भाजी असती. आता चपाती शिवाय दुसरं अजून काय चांगलं आहे बरं पोरांसाठी मग?
काहीच ना. आणि बिस्किट तिथं खाते ती रोज.
बिस्किट असतंय, खारी असते, दही, दूध, तूप असलं आता आहेच आमच्या पद्धतीने आपलं, आहे का ना.
आणि दही आहे, दूध आहे, तूप आहे.
आणि खातेत आपली ती.
खाता काय आता ती लोणची बघा की गज भरले ती एक बी खायना.
नाही, पोरांना लोणचं फक्त प कैरीचं लोणचं आवडतं पोरांना.
आणि झालं ती एकटं खात्यात, ती बी ध्यान झालं तर.
बापूंला आवडतं लोणचं, बाकी कोणाला नाही. म्हणजे लिंबाचं ह्याचं लोणचं आत्या आणि बापूच खात्यात, बाकी कोण नाही.
हम्म. मला बी झालं पित्त, खाल्लं दोन चार दिवस पण लय पित्त झालं, आजारीच पडली, लय पित्त होतं.
सवय नाही ना आपल्याला.
खाता काय सांगा, तुम्हाला वाटत असेल पण आमचं कसं सिटीत चालतं, हे नाही ते, ते नाही ते, पण आम्हाला नाही जमत.
हम्म.
साध्या पद्धतीचं खायचं, साधंच राहायचं, लय नाही.
साधंच साधंच राहायचं हो.
हम्म. तेच करीत बसलं तर काहीच नाही मग.
<laughs> तेच करायचं ना, आहे ना.
हम्म.
<laughs> आपलं जे मिळतंय ते खायचं <laughs> आपल्या नशिबाने.
मिळतंय ते खायचं पुढं बघून.
हा, असू द्या, असू द्या.
हा,
तर चाललंय जेवण, या तुम्ही पण जेवायला. कोणाला आवडत असेल शेवग्या शेंग, बिंच, मटकीची भाजी, दही असं छान लागतं गवारीच्या शेंगासारखं.
मला बिनचं लय आवडतं, मला आवडतं. मी बाजारला जातो त्यावर सारखं घेऊन यायचं, पण आमच्या बाया करीतच ना, आता टाकून द्यायचं.
हा, आणायचं बिंच, राजमा. होय बाय, टाकून द्यायची होय.
राजमा,
राजमा छान लागतो.
राजम्याची भाजी छान लागते.
असं दे तर बाय.
कारण गवार तुम्हाला तरी मिळते का? आम्हाला मिळाला आणि तुम्हाला मिळाला.
गवार आता सध्या उन्हाळ्याला नाही ना.
आणि हरभऱ्याची भाजी मस्त हरभरा होता, पण खुडायच झाला नाही खरं.
नाही, हरभऱ्या वाळी होती ना, दरवर्षी आपण खुडतो की.
हम्म, आळी बी होती.
आळीच होती, खराब व्हायचं हरभराच साधला नव्हता ह्यावेळेचा.
गाठले भरपूर लागले, इथं गाठं लागल्यात, काढून आता टाकलाय,
हम्म. हम्म.
आता पुढून आणायचा एक दिवशी.
बडवून असं ते तर.
सकाळचं लवकर जायचं,
हम्म.
मी एकाच दिवसात काढला.
थोडा होता ह्यावेळेस, कारण ते नवीन रान निघलं होतं त्याच्यातच केला होता थोडा.
हम्म.
असू दे तर बाय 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 सगळ्यांना, आणि या तुम्ही जेवण करा.
हे जेवायला जेवायचं वाज घोटाळा होतोय, त्याच्यामुळं आपलं चाललंय हळूहळू बोलत बोलत.
हो. <laughs> हं,
भुका लागल्या ती जे तोंड काय राहीना न ग बसा ना.
मग काय, <laughs> असू द्या बाय. आमच्या बायचं चाललंय आपलं तिकडं दही चपाती खायला.
हम्म.
हाय का असलं कोणाला खायला? हाय ना बाय, हाय का असलं नशीब कोणाचं? चुलीव तापलेलं दूध, त्याची साय, त्यातलं मग ते दही, साखर, परत चपाती, हाय का नाही? असू द्या तर बाय सगळ्यांना मग.
गावान ते खायचं.
बाय सगळ्यांना.
आणि कोणच्याला नाहीच म्हणायचं ना, आल्याला मागं सारायचं नाही, खात राहायचं.
गावन ते खा. <laughs>
मागं सारलं की मग काय नाही खरं.
चवना नाही करायचा.
चावना करायचं नाही, पोटात घाला जीभ शिंदळ घाली गोंधळ.
<laughs>
जीभ शिंदळ या.
जिबीचं चोचलं नाही पुरवायचं.
हा, तिथून खाली गेलं की काही नाही.
जिबीचं चोचलं नाही पुरवायचं.
हा, तिचं चोचण्यात पुरवायचं.
हम्म. मग काय बरोबर आहे की.
हम्म.
काय म्हणला तुम्ही?
मग जीभ शिंदळ घाली गोंधळ.
<laughs>
ते गोंधळच घालते.
आमच्या आत्याला येतात मनी म्हणायला, आहे का नाही?
हम्म.
येतात लय मनी ही असं नाही तर.
असतं काय देणार तीन ती बोलायचं.
नाही आवडतं तुमचं बापूंचं बोलणं आवडतं.
होय, असून द्या, सांगा कमेंट करून काय चुकलं हुकलं, घ्या समजून सगळी.
हा, सगळ्याला आवडतं. <laughs> नाही आवडतं सगळ्यांना. बापूचं तर बोलणं लय आवडतं सगळ्याला. पण बापू गावातच नाही दादा व्हिडिओ काढायला. त्यांचं त्यांचं काम चाललेलं असतं, आपली धावपळ असते सारखी.
बापू लय बिझी आहेत.
कधीतरी दिसलं तर आपलं यायचं, काढायचा व्हिडिओ त्यांचा, तेवढंच मग वाटतं त्यांना.
हम्म.
परत नाही कुचकं पाचकं बोलतात, माझ्याकडं तर कोण येतच नाही, आमचा कोण काढतं व्हिडिओ असं म्हणतात.
बोलून दे, असून दे.
आणि स्वतः तर कधी घरी नसते तर, आणि वरून आम्हाला तसं म्हणणार. असं जाता येतं असं दिसलं का नाही आपण बाहेर भांडी घासताना धुणं धुताना, मग मोठ्या मोठ्याने तसं म्हणणार.
हम्म. असतं
<laughs>
त्यांचं काय असतं, आलं ध्यानात की बसलं बोलत बडबड बडबड बड करीत.
बोल बोलते तर सगळ्याला बोलते ते आत्याला.
मग ती काही बी गावलं ती काय म्हणतीच बोलत राहायचं.
<laughs> आत्याला तर लय बोलते आत्याचं तर हम्म, सवय आहे त्यांना पहिल्यापासून, त्याच्यामुळे नाही आम्ही लय डोक्यात घेत.
हम्म. सवयच आहे ना, सवयच आहे. हम्म.
काय करा, असू द्या.
बाय सगळ्यांना, शुभ दुपार झाली बरं का.
हा. आता हातच दुखून आलाय माझा.